गाडी पूर्ण म- मैत्रीपूर्ण झाली. आमच्या पण मुलांची भरपूर इच्छा होती कधी ना कधी मथुरसोबत आपली पण गाडी व्हावी, म्हणजे ती हार हो या जीत हो, पण मथुरसोबत आमची पण अं, गाडी खेळायची इच्छा होती आणि आमच्या नंदीवर आमचा पूर्ण भरोसा आहेच.
बरोबर.
नंदी आमचा आतून गाडी सोडणारच नाही. गाडी किती नाही नाही शहर हा स्व- पूर्ण मैत्रीपूर्ण झालेला झाला पाहिजे.
कसा खेळ करावा?
आज पण बघा आमची गाडी झाली पण आमचा एकही मुलगा युवाला नाही, काय नाही, सर्व बैला का सोडले आम्ही आणि आमच्या जागेवरती आणून बांधले.
अ, नमस्कार मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता अ, वांगणी ढवलेपरकरांचा बलमा आणि आवले भिवंडीकरांचा रुद्रा अशी गाडी पळाली. अ, मथुर आणि अ, पबजी आणि या साईडला ही जोड होती, तर यांचा गुलाल झालेला आपण विचारूया. दादा नमस्कार.
हा नमस्कार.
अ, काय सांगाल, अ, दिवाळीच्या बैलपोळ्यानिमित्त आज चांगला असा गुलाल मिळवलेला आहे. अ, जो बिंजोरचा बादशाह म्हटलं जातं मथुर आणि ओव्हरटेकिंग पबजी अशी गाडी जमली होती, त्याबद्दल सांगा ना, गाडी कशी जमली होती?
आ, गाडी आमची एक एक बैल सांगून गाडी जमली होती. काल रात्रीच आमची गाडी जमली होती. आमचा पण बॅनर होता पण आम्हाला कोणते कॉल वगैरे आले नाही. आम्हाला पबजीवाल्यांचा बॅनर दिसला, आम्ही पबजीवाल्यांना कॉल केला आणि आमची अर्धा अर्धा घंटे होती गाडी जमली होती. एक एक बैल सांगून गाडी जमली होती आमची आणि सुंदर अशी दोन्ही गाड्या पळाल्या.
अ, तुमचा हा पायरा कसा घडून आला?
आ, पहिला हा आमचा गेल्या वर्षापासून ही आमची ए वन जोडीच पडते आणि घरचीच जोडी आहे आमची आणि गेल्या वर्षापासून गुलालातच अं, जोडी आहे आमची.
म्हणजे बघायला गेलं डिस्टन्स खूप अंतरचा, म्हणजे आज वांगणी आणि भिवंडी खूप लांबचा म्हणजे डिस्टन्स आहे. म्हणजे पायरा तुम्ही सांगता आता घरचा म्हणूनच पळते आमची गाडी, आणि याच्या आधी काही गुलाला
याच्या अगोदर भरपूर अं, भरपूर अशी गुलाला झालेली आहेत आणि गाडी अजून का पडलीच नाही, म्हणजे गुलालातच गाडी आहे पूर्ण गेल्या वर्षापासूनच.
गुलाला आज मैत्रीपूर्ण गाडी झाली, राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि पबजी, काय बोलाल? एक ती पण नामांकित जोडी होती.
गाडी पूर्ण म- मैत्रीपूर्ण झाली. आमच्या पण मुलांची भरपूर इच्छा होती कधी ना कधी मथुरसोबत आपली पण गाडी व्हावी, म्हणजे ती हार हो या जीत हो, पण मथुरसोबत आमची पण अं, गाडी खेळायची इच्छा होती आणि आमच्या नंदीवर आमचा पूर्ण भरोसा आहेच. नंदी आमचा आतून गाडी सोडणारच नाही, गाडी किती पण फास्ट असेल तरी पण, आणि तो पब्लिक किंग रुद्र आहेच, त्याला साथ देणार.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि या एकच साईडनं जोडी पलते का दोन्ही साईडनं पलतात?
गाडी दोन्ही साईडना पडते पण आम्ही गाडी सध्या उजवीतूनच पळतोय. ज्यावेळी आम्हाला जोड होणार नाही त्यावेळी आम्ही डावीतून पण गाडी खेळू.
डावी तंबू पलवतात. मेन मुद्दा म्हणजे गुलाल मिळवणं, आणि आज जो गुलालाचा मानकरी राहिला तुमचा पूर्ण संघ आणि ड्रायव्हरची पण महत्वाची भूमिका होती, काय बोलाल ड्रायव्हर विषयी?
हा ड्रायव्हर आमचा घरचा ड्रायव्हर झालेला आहे. ड्रायव्हरला आज अंजोबला जाणार होता पण तो होतो बाबा त्याला फक्त आम्ही एक गाडीसाठी हा ड्रायव्हर इथं आलेला आहे.
आमच्या गुलाब
त्याला सांगला बर्माची गाडी जमली अशी अशी, तो तिकडच्या सर्व गाड्या सोडून ड्रायव्हर आज एक बर्माची गाडी हाकलण्यासाठी इकडे आलेला होता खास.
बरोबर आहे. समोरच्या गाडीविषयी काय बोलाल?
समोरची गाडी पण नामांकित गाडी आहे, बिंजोरचा बादशाह बोला मथुर.
बरोबर आहे. काय बोलायचं यात? आणि आताच मी एक दोन दिवसापूर्वी दिवाळीनिमित्त वैभव शेठ मोठे यांची मुलाखत घेतली. प्रत्येक गाडा मालकाची इच्छा असतं एक तर मथुर सोबत गाडी खेळावी, एक तर त्याच्या पायऱ्यामध्ये पळावा. तुमचं काय मत आहे?
ना आमची तर इच्छा ब- होती भरपूर पळायची पण काय हा पहिलं का आपल्याला भेटत नव्हतं, पण आमची एकच मुलांची सर्व इच्छा होती तर कधी ना कधी आपली गाडी खेळू आपण मथुर सोबत.
नव्हतं भेटत पायरा, खेळू म्हणजे कुठेतरी तो पण एक इतिहास रचला जातोय.
हा हा तो एक क्षण मिळून आला आज.
इतिहास होणारच होता तो.
बरोबर आहे. मैदानाविषयी काय बोलाल? उंबरवेड्याचं मैदान म्हटलं तर एक खूप चांगला या भागातील मैदान आहे
नाही, मैदान अतिशय चांगला मैदान आहे आणि एकदम आपल्या मुंबईमध्ये एकदम लांब पाठी बोलत तर उंबरवेडे.
उंबरवेडे.
आणि मस्त शिस्तबद्ध मैदान, सर्व सट्टेवाले वगैरे सर्व आतमध्येच होते. अशी दोन्ही गाड्यांना पळायला एकदम चांगली जागा होती.
बरोबर. आता महत्वाचा मुद्दा, बलमाची गाडी ज्या नावाने पलते ते सांगा ना एकदा.
अं, जय हनुमान प्रसन्न अतुल गुरुनाथ केवणे ढवलेपाडा या नावाने बलमाची गाडी पळते.
बरोबर आहे. आणि रुद्राची गाडी
बजरंग ग्रुप आवळे भिवंडी या नावाने बघ.
या नावाने. आता पहिल्यांदा गाडी कधी पळाली?
एक वर्ष
अं, गाडी ही आमची गेल्या वर्षापासूनच अं, गाडी पळते, दोन हजार चोवीस पासूनच गाडी पळते.
दोन हजार चोवीस. मग मागच्या वर्षी भरपूर सारी गुलाला झाली असेल.
हो, मागच्या वर्षी पण अं, भरपूर असे
चोवीस शर्यती झाल्या, एक पण पडलेलं नाही उजवी साईडने.
गाडी पूर्ण गुलालातच गाडी आहे.
बरोबर आहे. आणि बॅनरवर गाडी जमली तिथे काही तुम्हाला माहिती होतं का मथुरच निघेल असं काही?
नाही ना, आम्हाला एवढं माहिती नव्हतं, एक एक बैल सांगून गाडी होती.
एक बैल दाखवून
पण सकाळी थोडं समजलं होतं का मथुर निघणार आहे म्हणून, तर बोला आमच्या मुलांना पण आनंदच झाला मथुर निघला की, जेणेकरून आपली गाडी मथुर सोबत आज बघायला भेटेल आपल्याला.
आमची पण इच्छा झाली.
काही पण व्हावं.
काय पण हो, बलमाची आपली आज कसरत आपल्याला बघायला भेटेल मथुर सोबत.
बरोबर आहे. आणि कुठेतरी त्यांनी एक तुमच्या अं, मान पण राखला आणि कुठेतरी गुलाल मिळवून दिला.
नाही नाही, मान राखणार होता. आमचे जेवढे होते तेवढं सर्वांना माहित होता का बलमा आतून गाडी देणार नाही म्हणून.
आणि दावणीला कसं काय आलाय तो सांगा ना मला.
अं, धावणीला आमचा एक लक्ष्मी झालेली होती. ती खरेदी म्हणजे एकदम छोटी खरेदी, फक्त बावीस हजाराची खरेदी होती. एक ती लक्ष्मी म्हणून आमच्या झालेला. आम्ही हा नंदी आमच्याच मित्रांना घेऊन दिला होता, पण ते मित्र बोलायला लागले का नाही आम्हाला नको, मग आम्ही जबरदस्ती हा नंदी आमच्या घरी घेतला. ती एक प्रकारे आम्हाला लक्ष्मीच लागली.
आणि तुम्ही म्हणजे तुम्ही जोपासना केली, त्याला घडवला.
हा, जोपासना केली.
बरोबर आहे. आता पायऱ्यांच्या खूप साऱ्या मागण्या आता येतील तुम्हाला, काय बोला, गाडी फोडणार का तुम्ही? नाही.
नाही ना, भरपूर असं पायऱ्यांच्या मागण्या येतात, पण ज्याने आम्हाला नंदी दिला त्यांचा त्यांच्यासोबत आमचा नंदी पळणार, ज्याने आम्हाला नंदी दिला नाही त्यासोबत आपला नंदी नाहीच पळणार.
बरोबर आहे. कालांतराने मला वाटतं शुभम
कारण आपला बैल पण चांगल्यापैकी गेल्या वर्षी पण पळत होता, पण भरपूर जणांकडे आपण नंदी मागितले, पण कोणी आपल्याला नंदी वगैरे दिला नाही. ज्यांनी नंदी दिल्यात त्यांचा नंदी पळत नसली तरी त्याच्यासोबत आपला नंदी पळणार शंभर टक्के.
पळणार. आणि कालांतराने जर शुभम पाटीलचा फोन आला की मथुर सोबत पळायचा, तर काय होकार असेल का तुमचा?
नाही ना, दादांचा हो, त्यांचा फोन आला तर शंभर टक्के गाडी पळणारच ती.
पळणारच गाडी.
आणि शर्यत एकदम मैत्रीपूर्ण झालेली.
बरोबर आहे. आणि कुठेतरी आज या मैदानामध्ये बघा, आज प्रेक्षक, आज गाडी मथुरची झाल्यानंतर आज इथं मला वाटतं तुमच्यासोबत खूप कमी लोक असतील, पण ती मथुरची गाडी हारली म्हणून जी गाडी जिंकली तिला बघण्यासाठी लोक आलेत, काय बोला?
हो हो, भरपूर अशी पब्लिक आलेलीच आहे बघण्यासाठी गाडी. आणि नंदी पण एकदम अजून हे नाही, नावत नाहीत नं- नंदी, पण गाडीत एकदम चांगली पळते.
चांगली पळते. काय शुभेच्छा असतील जोडीसाठी तुमच्याकडून?
शुभेच्छा का आता आम्हाला भरपूर असा आनंद दिलेला आहे, ते आम्ही कधी विसरू शकत नाही त्यांचा आनंद.
बरोबर. थोडक्यातच आपण मुलाखत घेऊ. आणि कुठेतरी मैदानाची शोभा पण चांगली झाली आज आणि कुठेतरी गुलाल पण चांगला झाला. अं, दिवाळी निमित्त सर्व गाडा मालकांना तुमच्याकडून काय शुभेच्छा असतील का, आपण कसा खेळ करावा?
नाही ना, शहर हा स्व- पूर्ण मैत्रीपूर्ण झालेला झाला पाहिजे. आज पण बघा आमची गाडी झाली, पण आमचा एकही मुलगा युवाला नाही, काय नाही, सर्व बैला का सोडले आम्ही आणि आमच्या जागेवरती आणून बांधली. आणि आम्ही आमचा खेळच असं आहे, गाडी कोणाशी पण होऊ दे, मैत्रीपूर्णच गाडी होते.
बरोबर
आणि गाडी झाली का आम्ही कधीच युवलत नाही, कोणताच मुलगा असा युवलणार नाही आमचा.
बरोबर. अं, गुलालासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देईन आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा सुद्धा देईन माझ्याकडून.
Thank you.